नमस्कार मित्रांनो मित्रांनो voter I D card म्हणजेच मतदान कार्ड. जर तुम्हाला मतदान कार्डची दुरुस्ती करायची असेल, ज्यामध्ये तुमच्या नावामध्ये बदल करायचा असेल, तुमचा ॲड्रेस चेंज करायचा असेल, तुमचा फोटो चेंज करायचा असेल, तुमची जन्मतारीख चेंज करायची असेल किंवा तुमचा मोबाईल नंबर चेंज करायचा असेल, तर ही मतदान कार्डची सर्व कामे जे तुम्ही आता करेक्शन आहे हे तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून करू शकता. तर कशा पद्धतीने दुरुस्ती करायची हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर सर्वप्रथम तुम्हाला आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करायचे आहे आणि त्यामध्ये वोटर हेल्पलाईन असे ॲप्लिकेशनचे नाव सर्च करायचे आहे. हे ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये आपल्याला या ठिकाणी इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. आपण या ठिकाणी ऑलरेडी इन्स्टॉल केलेले आहे, ते आपण या ठिकाणी ओपन करायचे आहे. ओपन केल्यानंतर असा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. तर आपण या अगोदर जर का आपले अकाउंट तयार केलेले असेल तर आपल्याला या ठिकाणी आपला मोबाईल नंबर आणि आपण बनवलेला पासवर्ड टाकून आपल्याला या ठिकाणी सेंड ओ टी पी करायचे आहे. आपल्याला जर का पासवर्ड माहीत नसेल तर या ठिकाणी फॉरगेट पासवर्ड या ऑप्शनवरती आपण फॉरगेट पासवर्डसुद्धा करू शकतो आणि नवीन युजर असेल तर न्यू युजर या ऑप्शनवरती क्लिक करून आपण नवीन अकाउंट तयार करू शकतो. तर आपण या ठिकाणी आपला मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून सेंड ओ टी पी या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे. आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती आपल्याला एक सहा अंकी ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. हा ओ टी पी या ठिकाणी टाकून झाल्यानंतर लॉग इन now या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर आपल्यासमोर असा नवीन इंटरफेस ओपन होईल. यामध्ये आपल्याला भरपूर असे ऑप्शन दिसणार आहे. तर यामध्ये जो पहिला ऑप्शन आहे voter registration, या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी थोडे खाली स्क्रोल करायचे आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता form number eight correction of entries, हा जो काही फॉर्म नंबर एट आहे ह्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर खाली थोडे स्क्रोल करायचे आहे आणि या ठिकाणी आपल्याला let's start या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर do you have already have voter I D number, तर जो काही आपल्याकडे मतदान कार्डवरील voter I D number आहे तो नंबर आपल्याला या ठिकाणी टाकण्यासाठी yes I have voter I D number या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला नेक्स्ट बटनावरती या ठिकाणी क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला please enter your voter I D number, तर या ठिकाणी आपला जो काही voter I D number आहे तो नंबर आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. हा नंबर टाकून झाल्यानंतर खाली आपले जे काही स्टेट म्हणजे महाराष्ट्र राज्य आहे, महाराष्ट्र सिलेक्ट करून घ्यायचे आहे आणि यामध्ये फेच डिटेल्स यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती आपल्याला we have found this record for your enter voter I D असे दाखवले पाहिजेत. त्यानंतर खाली आपल्याला प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचे आहे. प्रोसीड बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमची मतदान कार्डची डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. ही सर्व माहिती आपलीच आहे का, बरोबर आहे का पाहून घ्यायची आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचे आहे.
या ठिकाणी आल्यावर आपले संपूर्ण नाव आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. तर यामध्ये आपल्याला आपले नाव जर का चेंज करायचे असेल तर आपल्या नावाच्यामध्ये या ठिकाणी बदल करायचा असेल तर आपले नाव या ठिकाणी आपण चेंज करून घ्यायचे आहे. या ठिकाणी आल्यावर पाहू शकता की या ठिकाणी आपले नाव दाखवणार आहे. यामध्ये आपलं नाव दाखवल्यानंतर खाली आधार डिटेलमध्ये आपला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. तर आपल्याला नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर पहा आपल्याला या ठिकाणी चार ऑप्शन दाखवण्यात आलेले आहे. शिफ्टिंग ऑफ रेसिडन्स, आपल्याला आपला ॲड्रेस बदलायचा आहे का आपल्याला, त्यानंतर करेक्शन ऑफ एंट्रीज, तर आपल्याला यामध्ये काही नावामध्ये किंवा काही जन्मतारीखमध्ये चेंज करायचे आहे का, त्यासाठी दुसरा ऑप्शन आहे. तिसरा ऑप्शन आहे issue of replacement EPIC without correction, म्हणजे आपल्याला आपलं मतदान कार्ड रिप्लेसमेंट करायचे आहे का. आणि चौथा ऑप्शन आहे request of marking as person with disability, म्हणजे आपले काही मतदान कार्ड अगोदर जे काढले होते आपण त्यावरती आपल्याला आता नवीन मतदानवरती काही आपले अपंगत्व आले आहे ते आपल्याला ॲड करायचे असेल तर आपल्याला रिक्वेस्ट ऑफ मार्किंग ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. तर आपल्याला या ठिकाणी दोन नंबरचा ऑप्शन करेक्शन ऑफ एंट्रीज, म्हणजे आपल्याला यामध्ये चेंजेस करायचे आहे तर आपण यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर नेक्स्ट बटनावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता तुम्हाला आता चेंज बदल कशामध्ये करायचा आहे, नावामध्ये बदल करायचा का आपले जेंडर मेल फिमेल हे आपल्याला चेंज करायचे, त्यानंतर डेट ऑफ बर्थ आपल्याला चेंज करायची, रिलेशन टाईप असेल, रिलेटिव्ह नेम असेल, ॲड्रेस असेल, मोबाईल नंबर असेल किंवा आपला फोटो असेल, आपल्याला यामध्ये कायमध्ये बदल करायचा आहे ते आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचे आहे. तर आपण या ठिकाणी नेमवरती क्लिक करणार आहे. त्यानंतर रिलेशन नेमवरती क्लिक करून नेक्स्ट बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता इंटर your name, या ठिकाणी आपले नाव आपल्याला टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी सरनेम विचारेल, आपले आडनाव टाकायचे आहे. त्यानंतर रिलेशन ॲप्लिकंट, रिलेशनचे नाव या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचे आहे. प्रूफ चेंज ऑफ नेम म्हणजे आपल्याला या ठिकाणी प्रूफ द्यावा लागणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला फोटो, आधार कार्ड जे काही आपल्याकडे डॉक्युमेंट असेल ते आपल्याला अपलोड करावे लागणार आहे. तर आपण या ठिकाणी आपले आधार कार्ड या ठिकाणी अपलोड करून घ्यायचे आहे. हे आधार कार्ड या ठिकाणी अपलोड झाल्यानंतर आपल्याला नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी डिक्लेरेशन फॉर्ममध्ये आपल्याला जे काही नाव चेंज करायचे आहे ते नाव आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे आणि आपले प्लेस, आपले ज्या गावाचं नाव आहे ते आपल्याला या ठिकाणी टाकून डन बटनावरती क्लिक करायचे आहे. तर या ठिकाणी आपला अर्ज आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. संपूर्ण हा फॉर्म नंबर एट जो आपण भरलेला आहे ही संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी क्लिअर आहे का हे या ठिकाणी आपण पाहून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर खाली आपल्याला या ठिकाणी कन्फर्म या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. कन्फर्म केल्यानंतर आपल्यासमोर thank you असे दाखवणार आहे आणि your reference I D हा I D आहे, आपल्याला याचा स्क्रीनशॉट काढून ठेवायचा आहे. आता याचा स्क्रीनशॉट काढून घेतल्यानंतर आपल्याला या ठिकाणी ओके बटनावरती क्लिक करायचे आहे आणि त्यानंतर आपण आपल्या होम पेजवरती येणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी voter registration या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर यामध्ये दाखवेल track status of your form, तर यावरती क्लिक करायचे आहे. आपण आता जो आपला रेफरन्स I D आपला स्क्रीनशॉट काढून ठेवलेला आहे तो I D आपल्याला या ठिकाणी टाकून आपल्याला आपले राज्य जे आहे ते महाराष्ट्र राज्य आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे आहे.
आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी ट्रॅक स्टेटस या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आता फर्स्ट नेम आणि लास्ट नेम या ठिकाणी दाखवणार आहे. यामध्ये आपले स्टेट, आपला जो काही मतदारसंघ आहे तो मतदारसंघ म्हणजे अशी संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचे जे काही मतदान कार्ड आहे यामध्ये तुम्ही आपल्या नावाची दुरुस्ती करू शकता. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ आहे. आपल्या जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.